ते अजय बारसकरांनी परत आज पत्रकार परिषद घेतली.
चला, कोणाला टाइम द्यायला आम्हाला टाइम आहे का हो? सरकारने उभा केलेले लोक.
बारसकर बद्दल नो कमेंट.
बडे वाईट कर, बडे वाईट कर, वाईट कर.
हा.
आजीला घ्या, आजीला घ्या, दोघी द्या. अरे विनोद भाई, विनोद भाई.
आणि दुसरी एक विनंती आहे, आता साहेब होते ना, खांदे साहेब होते ना इथं?
तिकडून जात आहे.
हा, बर. आता फक्त एक विनंती आहे का सगळं व्हायलंय ते हटवून इथली कीर्तन मात्र हे देवाचे इथं हे सुरू राहू द्या रेग्युलर, कारण देवाचे कीर्तन बाबा मग लय हुकत आहे ते, तुम्ही खुनीला मला कळालंय पण लय मेळ हुकत आहे.
शेवटचे एक बोलून जावा, हे तुमचं तिसरं उपोषण तुम्ही आज 17व्या दिवशी मागे घेतलेलं आहे. 3 तगडे उपोषण केलेत, हा सगळा इतिहास बघताना कसं वाटायला लागलं?
तगडे उपोषण केले, हे 17व्या दिवसाचं स्थगित करतोय आणि याचं रूपांतर साखळी उपोषणात केलंय. इथंच रोज 4 मुलं इथं बसणार आहेत आणि राज्यभरातही मी आव्हान केलेलं आहे की शांततेत साखळी उपोषणं करायचे. तिन्ही उपोषणात माझ्या समाजाला न्याय मिळवून दिलेला आहे, एकही वायाला जाऊ दिलेलं नाही, एकही सगळ्या याच्यात यशस्वी सगळ्यांना करून दिलेलं आहे. आजचं आता मी 1-2 दिवस 2-4 दिवस उपचार घेऊन संचारबंदीमुळे समाजाला इकडे येता येत नाही, तर मी समाजाच्या दर्शनाला गावागावात चाललोय. फक्त समाजाला विनंती आहे, सगळ्यांनी शांततेत काय करायचं तर करू द्या, सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी आणल्याशिवाय मी हटत नाही. फक्त तुमच्याकडे येतो विचारायला काय करायची पुढची आंदोलनाची दिशा. चलो दादा, धन्यवाद. सगळ्या पत्रकार बांधवाचे सुद्धा मनापासून धन्यवाद. चलो, धन्यवाद.